शेतकरी मित्रांनो, 2025-26 पीक विमा आता शेतकऱ्यांना मंजूर होणार आहे. कारण की शेतकरी मित्रांनो, चालू पावसामुळे शेतकऱ्यांचे खूप नुकसान झाले आहे. आता सुद्धा पाऊस चालू आहे. महाराष्ट्रातील 34 जिल्ह्यामध्ये जे काही पीक नुकसान झाले आहे त्याची पीक पंचनामा सुरू झालेला आहे, पीक पाहणी सुरू झालेली आहे. संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे, पण त्याआधी नवीन असल्याला सबस्क्राईब करायचे विसरू नका. शेतकरी मित्रांनो, माझ्या मागं पाहू शकता तुम्ही, आता सोयाबीन आहे. या सोयाबीनमध्ये सतत पाऊस पडल्यामुळे समजे सोयाबीन उबळून गेले आहेत, पिवळी पडलेले आहेत आणि शेतकऱ्यांचा जे काही माल पदरात पडणार होता तो पूर्ण खराब झालेला आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, लवकरात लवकर आता तुम्हाला 25% अग्रिमचा पीक विमा मंजूर होऊ शकतो. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, यामध्ये कोणकोणते जिल्हे पात्र राहणार आहेत ते पण पाहून घेऊ, पण त्याआधी नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करायचे विसरू नका. चला तर मित्रांनो, पाहूया कोणकोणते जिल्हे समावेश असू शकतात. तसेच शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्रातील 34 जिल्हेही समावेश असू शकतात, पण त्यामध्ये जास्तीत जास्त मुसळधार पाऊस पडलेले जिल्हे म्हणजे की परभणी असो, नांदेड असो, हिंगोली असो, छत्रपती संभाजीनगर असो, बीड असो, धाराशिव असो, अशा प्रकारे बऱ्याचशा जिल्ह्यामध्ये खूप सारा पाऊस चालू आहे आणि जास्तीत जास्त नुकसान फक्त मराठवाडा आणि विदर्भ या दोन क्षेत्रामध्ये जास्तीत जास्त नुकसान झालेले आहे. त्यामुळे या क्षेत्रामध्ये 45% पण पीक विमा मिळू शकतो. पण शेतकरी मित्रांनो, आपले पिकाचे जे काही नुकसान झाले त्याचे फोटो काढून ठेवा, जे की जेणेकरून पीक पंचनामा करायसाठी अधिकारी आल्यानंतर जर त्यांच्या येईपर्यंत पाणी किंवा तुमचं नुकसान विसरून गेलं असेल तर ते लगेच त्यांना दाखवता येणार आहे. शेतकरी मित्रांनो, माझ्या पाठीमागं पाहू शकता, जे काय आपलं सोयाबीनचं रान आहे त्यामध्ये समजा पाणीच पाणी झालेलं आहे आणि जे काही सोयाबीन आहे ते पिवळं पडलेलं आहे. त्यामुळे अशा प्रकारच्या सोयाबीनची तक्रार होत असते आणि पंचनामा झाल्यानंतर तुम्हाला पीक विमा मिळू शकतो. आणि त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, ज्या ज्या जिल्ह्यामध्ये जे काही नुकसान झाले त्या जिल्ह्यातील अधिकारी आपली आणेवारी जाहीर करीत असतात. म्हणजे की पीक पाहणी म्हणजे की पीक नुकसान पाहिल्यानंतर आपल्या जिल्ह्यातून आणेवारी काढले जाते. 50 पैशापेक्षा कमी आणेवारी असली की तुम्हाला पीक विमा मंजूर असतो, पण 50 पैशापेक्षा जास्त जर नुकसान नसेल तर तुम्हाला आणेवारी जास्त येते आणि नुकसान हे होते, म्हणजे की तुम्हाला जे काही पैसे मिळणार आहेत ते रद्द करण्यात येतात. पण शेतकरी मित्रांनो, 2025-26ला जे काही आपला चालू वर्ष आहे त्यामध्ये इतका पाऊस होणे चालू आहे की सध्या शेतकऱ्यांच्या हातात एक घासभर बी निवारा जाईल म्हणून असं वाटत नाही. त्यामुळे नुकसान खूप जास्त होणार आहे, कारण की पाऊस चालू आहे. तुम्ही पाहू शकता अजून बी पाऊस चालू आहे. माझ्या इकडे चालू आहे, तुमच्या इकडे चालू आहे का नाही कमेंट करा. आणि त्याचबरोबर तुमचे नुकसान झाले असताना तर लगेच व्हिडिओ फोटो काढून ठेवा. लवकरात लवकर तुम्हाला 25% अग्रिमची अधिसूचना निघू शकते. त्यानंतर तुम्हाला 45% बी मिळू शकतो, कारण की नुकसानावर येते. हे पहा, कापसं गिपसं समजे उभून गेलेले आहे, समजा नुकसानच नुकसान झालेलं आहे. पाठीमागं पाहू शकता समजा सोयाबीन हे झालं. त्याच प्रकारे शेतकरी मित्रांनो, लवकरात लवकर तुम्हाला पीक विमा मिळणार आहे, पण त्याआधी तुम्ही तुमचे जे काय आधार कार्ड हे बँकला संलग्न पाहिजे. त्याचबरोबर तुमची पीक पाहणी केली नसेल तर लवकरात लवकर करून घ्या, कारण की पीक पाहणी ॲप सुरू झालेली आहे. बऱ्याचशा शेतकऱ्यांना अपडेट होत नसेल, पण लवकरात लवकर पीक पाहणी करून घ्या, जेणेकरून तुमचे पीक जे काही तुमचे नुकसान आहे ते तुम्हाला डबल अर्थ येणार नाहीत. नाहीतर शासन पुन्हा अर्थ आणते की तुम्ही पीक पाहणी केली नव्हती, पीक क्लेम केली नव्हती, त्यामुळे तुम्हाला पैसे मिळणार नाहीत आणि शेतकरी पीक विम्यापासून वंचित राहू शकतात.
2025-26 पीक विमा आता लवकरात लवकर मंजूर होणार आहे आणि तुमच्या खात्यावर पण येणार आहे. आणि अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानाची जी काही पीक पाहणी आहे, जे काही पीक नुकसान झाले, नुकसान जागी अधिकारी येऊन पाहत आहेत. लवकरात लवकर तुमचे बी नुकसान दाखवा आणि तुम्ही बी पात्र होणार आहेत पीक विम्यासाठी. ही माहिती तुमच्या नातेवाईकांना, पाहुण्यांना ही लवकरात लवकर शेअर करा, जेणेकरून ते पण सतर्क होतील, पीक पाहणी करतील आणि जे काही त्यांचे डॉक्युमेंट्स, त्यांच्या कागद आहेत ते काढून ठेवतील. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, तुम्ही यावर्षी पीक विमा भरला होता का नाही? कारण की जे काही 1 रुपयामध्ये तुम्हाला पीक विमा भरायला योजनेपासून लाभ होता तो बंद करण्यात आला होता. त्यामुळे यावर्षी शेतकऱ्यांना पैसे भरून पीक विमा भरायचा होता. जर तो पीक विमा भरला असेल तर लवकरात लवकर, आता तर तारीख संपलेली आहे, पण भरायला पाहिजे होता. जर सरकारने सरसकट पीक विमा जाहीर केला तर शेतकऱ्यांना मिळू शकतो, पण ज्या शेतकऱ्यांनी पीक विमा भरलेला आहे त्यांना 25% अग्रिम तर नक्कीच मिळणार आहे. कारण की लवकरात लवकर तुम्हाला हे नुकसानग्रस्त पाहणी झाल्यानंतर पीक विमा मंजूर करण्यात येणार आहेत. व त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, 75% पण पीक विमा मिळू शकतो, कारण की नुकसान खूप सारं आहे आणि होत बी चालू आहे. पाऊस चालूच असल्यामुळे नुकसान जास्त होणार आहे. भेटूया नेक्स्टमध्ये, पण तोपर्यंत नातेवाईकांना, पाहुण्यांना, मित्रांना हा व्हिडिओ शेअर करा आणि त्यांना सतर्क करा. भेटूया नेक्स्टमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.